उमरखेड नगराध्यक्षपदी सौ तेजश्री संतोष जैन यांचा दणदणीत विजय, जल्लोषात मिरवणूक. उमरखेड नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून उमरखेड जनशक्ती पॅनलच्या उमेदवार सौ तेजश्री संतोष जैन यांनी निर्णायक विजय मिळवला असून त्यांनी एकूण 11,103 मते प्राप्त करून प्रतिस्पर्ध्यांवर मात केली. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या सौ निधी नितीन भुतडा यांना 10,119 मते मिळाली असून शिवसेनेच्या शारदा संजीवकुमार जाधव यांना 1333 मते मिळाली. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सरोज नंदकिशोर देशमुख यांना 734 मते प्राप्त झाली. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे शमीम बी सय्यद युसुफ यांना 3613 मते मिळाली, तर नोटाला 161 मते नोंदवण्यात आली. या निवडणुकीत एकूण 27,063 वैध मते पडली असून अवैध अथवा बाद मते शून्य असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. मतमोजणीनंतर निकाल जाहीर करताना तेजश्री संतोष जैन यांची नगराध्यक्षपदी निवड झाल्याचे अधिकृतरित्या घोषित करण्यात आले. निकाल जाहीर होताच उमरखेड शहरात समर्थकांकडून जल्लोष करण्यात आला. विजयानंतर तेजश्री जैन यांनी मतदारांचे आभार मानत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याची ग्वाही दिली. ही निवडणूक शांततेत पार पडली. प्रतिनिधी किरण मुक्कावार, उमरखेड, यवतमाळ.
उमरखेडच्या जनतेने कौल दिला म्हणजे जनतेने आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांना दिलेला आहे. विकासाच्या धोरणावर त्यांनी आम्हाला कौल दिलेला आहे. जनता आमच्या पाठीशी आहे. जनतेला बदल पाहिजे होता, जनतेला विकास पाहिजे होता. त्याच्यामुळे उमरखेड नगरीच्या सर्व जनतेचे मी महाविकास आघाडीच्या वतीने तथा जनशक्तीच्या वतीने मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये जनतेला कौल हा आम्ही परिपूर्णत्वास नेऊ याची मी जनतेला खात्री देतो.